dharmveergadaला पूर्वी bahadurgad असं म्हटलं जात होतं. तर या ठिकाणी औरंगजेबाचा दूधभाऊ हा जो होता तो बहादूर खान कोकलताश हा होता आणि त्याला एक पदवी दिलेली होती खान जहान. तर हा जो बहादूर खान होता त्याच्यावरून एक या ठिकाणी किस्सा सांगितला जातो, shivaji महाराजांनी त्याला कसं हातोहात बनवलं आणि एक म्हण मराठीमध्ये पडली, pedgaonचा शहाणा. pedgaonचा शहाणा म्हणजे काय, तर छत्रपती shivaji महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 झाला. त्यानंतर जुलै 1674मध्ये shivaji महाराजांनी पांडे pedgaon या ठिकाणी एक मोहीम काढलेली होती. त्यांनी एक गनिमी कावा साधलेला होता आणि त्याच्यावरूनच एक म्हण रूढ झालेली आहे की pedgaonची शहाणी. तो किस्सा असा की या ठिकाणी या बहादूर खानाकडे जवळजवळ 200 अरबी घोडे होते आणि 1 कोटीचा खजिना होता. ही बातमी ज्यावेळेस shivaji महाराजांना लागली त्यावेळी त्यांनी एक युक्ती योजली. तर हंबीररावांच्याकडे ही 9,000ची फौज दिली. बहादूर खानाकडे जवळजवळ bahadurgadaवरती 35,000ची फौज होती. shivaji महाराजांनी आपली जी तुकडी आहे त्या तुकडीचं विभाजन केलं आणि पहिली 7,000ची जी तुकडी होती ती तुकडी अगदी त्वेषाने या गडावरती चढाई करून लागली आणि चढाई करताच या ठिकाणी असणारं 35,000चं सैन्य मावळ्यांवर तुटून पडलं आणि एक रणनीती आखलेली होती, त्यानुसार shivaji महाराजांचं सैन्य हळूहळू माघारी फिरलं आणि पळू लागलं. आणि याचा चेव एवढा या बहादूर खानाच्या फौजेला आला की बहादूर खानाची फौज shivaji महाराजांच्या फौजेचा पाठलाग करू लागली. हळूहळू हळूहळू त्यांच्यातलं अंतर वाढत गेलं आणि पुढं shivaji महाराजांची फौज आणि मागे बहादूर खानाची फौज असं करत करत त्यांनी खूप दूरवरचं अंतर गाठलं. त्यानंतर shivaji महाराजांचे
राखीव असलेली 2,000ची फौज किल्ल्यात घुसली.
ते या bahadurgadaवरती आले आणि bahadurgadaवरती असणारे या बहादूर खानाचे 200 अरबी घोडे आणि 1 कोटीचा खजिना घेऊन या ठिकाणाहून ते बहादूर खानाची फजिती करून निघून गेलं. यामुळं फायदा असा झाला की राज्याभिषेकाच्या वेळी जो खर्च झालेला होता तो सगळा राज्याभिषेकाचा खर्च ह्या बहादूर खानानं आपण स्वतःहून shivaji महाराजांना दिल्यासारखं झालं आणि बहादूर खानानं shivaji महाराजांचा धसकाच घेतला. आणि ही बातमी औरंगजेबाला कळाल्यानंतर तुम्ही जाणताच त्याची काय अवस्था झाली असेल. तर असा pedgaonचे शहाणे ही जी म्हण आहे ती त्याच्यामुळेच रूढ झाली.